नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. उद्या आषाढी अमा अमावस्या आहे, उद्या गुरुवार आहे, त्याच्याबरोबर गुरुपुष्यामृत योग आहे आणि आषाढी अमावस्या पण आहे. दर महिन्याला अमावस्या येते, त्यातल्या त्यात आषाढी अमावस्या खूप मोठी अमावस्या मानली जाते. त्याच्याबरोबर जी लक्ष्मी पूजनाच्या दिव दिवशी अमावस्या येते ती सुद्धा तेवढी महत्त्वाची असते आणि सर्व पितरी अमावस्या ही सुद्धा तेवढीच महत्त्वाची असते. आषाढ अमावस्येला असं म्हटलं जातं की जे कोणी आपले पितृ आहे ते पितृलोकातून पृथ्वीवर येण्यासाठी निघतात, म्हणून आपल्या त्यांच्यासाठी दीपदान करायचं असतं, तर्पणविधी करायचा असतं. या संदर्भातली सगळी माहिती मागच्या व्हिडिओमध्ये दिली आहे, तो व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात महत्त्वाचं, बऱ्याच महिलांच्या काही अडचणी आहे, काही कमेंट्स आहे, प्लीज महिलांना व्हिडिओ तुम्ही सगळा बघा, म्हणजे तुम्हाला कुठली अडचण भासणार नाही. ताई उद्या अकरा गुरुवारमध्ये, उद्या अमावस्या असल्यामुळे अकरा गुरु गुरु अकरा गुरुवारमध्ये उद्याचा गुरुवार मोजू शकतो का? तर हो, अकरा गुरुवारमध्ये उद्याचा गुरुवार तुम्ही बिनधास्त मोजू शकता. ताई उद्यापासून नवीन गुरुवार अकरा गुरुवार आम्हाला सुरुवात करायची आहे, तर उद्यापासून करू शकता का? होय, तुम्ही करू शकता. तुम्ही जर एकशे आठ स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करणार असेल तर उद्या तुम्हाला ते पारायण सुरू करायचं आहे. कशालाच थांबायचं नाही आहे. ज्या काही सेवा चालू आहे त्या तुम्हाला करायच्या आहे. उलट उद्या पुष्य नक्षत्र असल्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करायला मात्र विसरू नका. उद्या एकत्रित भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची तुम्हाला सेवा करायची आहे. नाही काही जमलं तर कमीत कमी एक वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम श्रवण करा किंवा पठण करा. अर्थात मासिक धर्म सूतक वेटाळ असेल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी करता नाही येणार, पण सगळं चांगलं असेल तर जेवढं शक्य होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा, कुंकुमार्चन करा. या संदर्भातली माहिती सुद्धा शेअर केलेली आहे. बऱ्याच वेळा <clears throat> गतहरी अमावस्येला मद्यपान, धूम्रपान, बिनधास्त मांसाहार केला जातो. हे पूर्ण चुकीचं आहे. गत हरी याचा अर्थ काय आहे? ग गत जे घडलेलं आहे, जे खाल्लेलं आहे मी किंवा माझ्या आयुष्यात जे काही घडलेलं आहे त्याचं हरण व्हावं म्हणून आपण दे देवाला असा संकल्प करत असतो की आजच्या दिवशी मी त्या गोष्टीचा त्याग करत आहे. कृपया एक एकदम सुंदर दिवस असणार आहे, कारण अमावस्या आहे, गुरुवार आहे आणि गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे कोणीही कृपया उद्या मांसाहार, मद्यपान, धूम्रपान करणार नाही याची प्र याची काळजी प्रत्येकाने घ्यावी. दुसरं, गुरुचरित्र ग्रंथातील छत्तीसावा अध्यायामध्ये सांगितलं आहे, परान्नाचे प्रचंड दोष आहे. आणि मेन म्हणजे जेव्हा तुम्ही अमावास्येच्या दिवशी परान्न घेता तेव्हा तुम्ही महिनाभर केलेली सेवेचं फळ तुम्हाला मिळत नाही ती. आणि खरं तर परान्नाने खूप दोष लागतात. आता आपण कितीही नाही म्हटलं तरी पण शेजारच्या मावशी, काकू, आत्या मावशी असतात, जेव्हा त्यांच्या घरचं आपण खातो तर आपण कितीही ठरवलं तरी आपण ते थांबवू शकत नाही. आयुष्यभर जर तुम्हाला म्हटलं की तुम्ही परान्न वर्ज्य करा तर कोणीच करू शकणार नाही. बऱ्याच वेळा असं होतं की ताई आम्ही मेसमध्ये खातो खातो कॅन्टीनला खातो, मग अशा वेळेस तुम्ही पैसे देऊन खाता. आता समजा माझी माझी बहीण आली किंवा किंवा माझी आई आली, माहेरचं चालतं, माझी बहीण आली आणि जर मला तिने एखादा लाडू आणला, एखादं श्रीखंड, गुलाबजाम काहीतरी आणले, तिने ती तिच्या घरातून आणल्यामुळे ते मी खाऊ शकत नाही, कारण परान्नाचे दोष लागतात. माणूस जसा विचार करत असतो त्या पद्धतीने ते अन्न घडत असतं. म्हणूनही आपण नेहमी सांगत असतो की स्वयंपाक करत असताना अखंड नामस्मरण करावं, कारण जेव्हा तुम्ही ज्या विचारांनी, ज्या आचाराने तुम्ही सेवा करत असता, तुमचे सगळे आचार विचार त्या अन्नामध्ये उतरतात. म्हणून आता कोणी कुठल्या वि विचाराने सेवा करतो आपल्याला माहिती नाही आहे, म्हणून उद्या कृपया करून परान्न वर्ज्य करा. कोणाच्या घरचं काही नाही खायचं नाही आहे. मग ताई मग आम्हाला लोणचं खाऊ का, मग आम्ही चॉकलेट खाऊ का बघा, किंवा आम्ही बिस्किट खाऊ का, अशा बऱ्याच कमेंट्स येतात, म्हणून सांगावं लागतं बघा. एखादी गोष्ट तुम्ही विकत आणून खाता ती खाऊ शकता, कारण तुम्ही त्याच्यासाठी पैसे दिलेले आहे. ज्या कोणी मेसमध्ये मेसचं खाता तर अर्थात तुम्ही त्यांना मंथली पैसे देता, पण कोणीतरी काहीतरी आणलं आहे तर परान्नाने प्रचंड दो दोष लागतात. त्याच्यामुळे ज्या काही सेवा तुम्ही करता त्याचा तुम्हाला फायदा होत नाही. आणि आजकाल असं आहे की कोणाचे दोष मी म्हणजे ने नेहमी असं की आपल्याकडेच दोषांची कमी नाही की आहे की अजून आपण चार लोकांचे दोष घ्यावे, म्हणून शक्यतो परान्न वर्ज्य करावं. बघा, गुरुपुष्यामृत योग म्हणजे जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं ना तेव्हा गुरुपुष्यामृत योग येतो आणि देवा म्हणजे बृहस्पती देवांचा वार आहे गुरुवार उद्या, आणि त्यातल्या त्यात अमावस्या पण आहे. तुमच्या घरात जर उपलब्ध असेल पंचगव्य तर सकाळी उठल्यावर अगदी चिमूटभर पंचगव्य आंघोळीच्या पाण्यात टाकावं. नेहमी नकारात्मक विचार येतात, खूप निगेटिव्ह वाटतं, सारखं वारंवार भांडण होतं, असं जर होत असेल तर नक्कीच तुम्ही उद्या तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकावं. ताई आमच्याकडे पंचगव्य नाही आहे, तुम्ही गंगाजल टाकू शकता, नाही तर मस्त आपल्या घरात प्रत्येकाच्या घरात हळद असते, चिमूटभर हळद टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. नक्कीच खूप चांगला बदल घडेल, याने तुम्ही श्रीमंत व्हाल, तुम्हाला खूप काही मिळेल असं मला म्हणायचं नाही आहे. पण हे ह्या जेव्हा छोट्या मोठ्या गो गोष्टी आपण करत असतो, एखादा व्यक्ती प्रचंड कष्ट करतो, त्याला खूप मेहनत, इतका बिचार इतका प्रामाणिक असतो ना की तरी पण त्याला सक्सेस मिळत नाही. तर जेव्हा तुम्ही प्रयत्न करत असता तेव्हा परमेश्वराची साथ तुमच्यासोबत असणं महत्त्वाचं आहे, परमेश्वर तुमच्या साथीला असणं महत्त्वाचं आहे. म्हणून थोडीशी सेवा करणं, नामस्मरण करणं आणि मेन म्हणजे पुष्य नक्षत्राला गुरूंची सेवा विसरायची नाही आहे. काहीही नाही झालं तर औदुंबर वृक्षाच्या झाडाजवळ जाऊन दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्या मंत्राचा मंत्र जप करा आणि औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घाला, अकरा घाला, एकवीस घाला, तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही प्रदक्षिणा घालू शकता. औदुंबर वृक्षाच्या मुळाशी साक्षात दत्त महाराजांचा वास आहे. आपण जेव्हा केंद्रात मठात मंदिरात जातो तेव्हा पहिले हातपाय धुवून आपलं आपण औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालत असतो. उद्या जर तुम्ही केंद्रात मठात जाणार असेल तर आवर्जून औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घाला. नाही शक्य होतं ताई तुमच्या जवळपास जरी एखादं झाड असेल तर तिथे पण तुम्ही प्रदक्षिणा घालू घालू शकता. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स आल्या की ताई आम्ही आम्हाला ज्या काही वातींची सेवा सांगितली आहे ते आम्हाला करणं शक्य होणार नाही आहे. बघा, जर तुम्हाला मासिक धर्माचा चौथा दिवस असेल तर ताई मी सेवा करू शकतो का? खरं तर चार दिवस पाळायचे असतात, बाकी तुमची इच्छा, तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करा. आणि अगदी ज्यांना तिसरा दिव दिवस आहे, दुसरा आहे, तर अशा स्त्रियांनी काय करायचं तर एक दिवस तुमच्या मिस्टरांनी सेवा केली तरी चालेल. आता काहीतरी अडचण आहे, समजा मध्ये आधी जर मासिक धर्म आला तर ते चार दिवस जर तुम्ही स्किप केलं, नंतर सेवा कंटिन्यू केली तरी चालते. अगदी नाही शक्य होतं तुमच्या मिस्टरांना सांगा सेवा करा की बाबा अशी अशी सेवा आहे तुम्हाला करायची आहे. जर ते करणार असेल तर अर्थात त्यांच्याकडनं करून घ्या, नाही शक्य होतं तुम्ही करू शकता. बघा, नेहमी कर्पूर होमची सेवा सांगितली जाते. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स आल्या की ताई हा कर्पूर होम काय आहे आम्हाला सांग. आता जर तुम्हाला कर्पूर होम रोज करणं शक्य होत नाही तर कमीत कमी अमावस्येला आणि पौर्णिमेला कर्पूर होम करावा, एकदा करावा. मग म्हणजे खरं तर तो रोज करायचा असतो, कारण बघा मला खूप भूक लागलेली आहे आणि मी एकच घास खाल्ला तर माझं पोट भरेल का? नाही ना. तर हे त्याच पद्धतीचं आहे की जेव्हा तुम्हाला एखादी अडचण असते, काही घरात नि निगेटिव्हिटी आहे, कटकट आहे, काही काहीतरी बाधा आहे, तर सॉरी तर घरात कटकट आहे, निगेटिव्हिटी आहे, बाधा आहे, संकट आहे, अडचणी आहे आणि कोणाचं कोणाशी पटत नाही आहे, एक निगेटिव्ह वाईब जर घरात येत असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या घरात कर्पूर होम करावा. आता कर्पूर होम कसा करावा, जर शक्य असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला मेन्शन करते, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता. नाही शक्य झालं तुम मला तर मी तुम्हाला शॉर्टकट सांगते. अगदी तुम्ही अमावस्येच्या दिवशी सुद्धा एकच दिवसाचा सुद्धा कर्पूर होम करू शकता. तो कसा करावा तुम्हाला सांगते. ज्यावेळेस तुम्ही तुम्ही एक तुम्हाला नारळ घ्यायचं घ्यायचा आहे, त्या नारळाचा शेंडा देवाकडे असावा, त्याच्यावर सात कापूर जाळावे आणि अकरा माळे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ डाव्या हाताने माळ जप करायची आणि उजव्या हाताने कापूर टाकावा. नाही शक्य होत तर उजव्या हाताने माळ जप करा, पण कापूर विजता कामा नये. एक कापूर शांत होण्याच्या आधी दुसरा कापूर टाकायचा, दुसरा कापूर शांत होण्याच्या आधी तिसरा कापूर टाकायचा. अकरा माळी करा, अकरा माळी नाही शक्य होतं सात कापूर लगातार जाळेपर्यंत तुम्हाला कर्पूर होम करायचा आहे. जर तुम्हाला जर खूप अडचणी असेल तर उद्यापासूनही तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. नाही शक्य होतं फक्त अमा अमावस्येला ही सेवा करावी, अमावस्या आणि पौर्णिमेला ही सेवा करावी. बघा किती तुम्हाला प्रसन्न वाटते, काहीतरी मिळणार आहे, खूप मी श्रीमंत होणार आहे. याच्यापेक्षा जो मानसिक त्रास आहे ना त्यातून तुम्हाला मार्ग मिळेल आणि खूप घरातलं प्रसन्नता वाटते. घरात जी काही कटकट आहे, नकारात्मकता आहे, ती हळूहळू कमी होते. आपण ज्या पद्धतीने अन्न ग्रहण करत असतो त्या पद्धतीने माणूस घडतो. तसंच आहे की वास्तूला तुम्ही ज्या पद्धतीने सात्विकता द्याल, तुमच्याकडच्या ज्या काही सात्विक लहरी आहे जोपर्यंत तुम्ही वास्तूला देत नाही तोपर्यंत त्या वास्तूमध्ये कितीही मोठं घर असून किती मोठा बंगला असो तरी सुद्धा एक सकारात्मकता ऊर्जा त्या वास्तूमध्ये कधी येत नाही. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.